नमस्कार, तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. सातारी भागामध्ये नागपंचमीला कोणता प्रसाद बनवला जातो हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर पुरणपोळी ही नागपंचमी दिवशी बनवली जाते. मी सुद्धा पुरणपोळीच बनवत आहे. त्यानंतर इथे प्रसादामध्ये दिंड बनवले जातात, ते माझ्या सासूबाई बनवत आहेत, म्हणजेच आई बनवत आहेत. साध्या सिंपलमध्ये चपाती आपण जशी लाटतो तशी लाटायचे व पुरण शिजवलेलं आहे ते त्याच्यामध्ये भरायचं व फोल्ड मारायचं आणि हे 15 मिनटं वाफवून घ्यायचं. 15 मिनटामध्ये छान मस्त असं वाफून होतं. त्यानंतर कढई गरम करायला ठेवायची. 10 मिनटं फुल गॅसवरती कढई गरम करून घ्यायची व त्याच्यामध्ये कवळीची ज्वारी घालून घ्यायची व उलथन्याला कपडा जसा बांधला आहे तसा बांधून घ्यायचा, कारण ज्वारी इथे तडतड उडली जाते व चटके बसण्याची शक्यता असते, त्यामुळे असा कपडा बांधून घ्यायचा व ज्वारी तडतड उडायला लागली की त्याच्यावरती झाकण ठेवायचं. 1 मिनटामध्ये लाह्या बनवून रेडी होतात. लाह्याच्या ज्वारीला आमच्याकडे कवळी असं बोललं जातं. तुमच्याकडे काय बोललं जातं हे कमेंटमध्ये मला सांगा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचा तर लाह्या इथे आपल्या बनवून रेडी असतात. अगदी 2 मिनटामध्ये पांढऱ्या शुभ्र लाह्या इथे बनवून रेडी झाल्या. त्यानंतर मी इथे काढून घेतल्या, एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. हे पहा, अर्ध्या वाटीमध्ये एक पूर्ण फुल भरलेला बाऊल इथे बनवून रेडी झालेला आहे लाह्यांनी. त्यानंतर मी इथे भजी तळायला घेतले. प्रसादाच्या ताटाला थोडेसे कांदे भजीसुद्धा बनवून घ्यावेत असा विचार केला व कांदे भजे बनवायला घेतले. ते सुद्धा भजे बनवून तयार झाले, तळून झालेत. आता मी हे काढून घेते, साईडला काढून घ्यायचे. आता कुरकुरीत हे भजी तयारसुद्धा झालेत. आता मी ते ताट बनवायला घेते. नैवेद्याचं ताट बनवण्यासाठी एक मोठं ताट घेतलं, त्याच्यामध्ये लाह्या ठेवल्या एक वाटी व दूध आणि गुळवणी ठेवलं, त्याच्यावरती तूप थोडंसं सोडलेलं आहे, आमटी ठेवलेली आहे, कट आलेली आमटी, भजी, कुरवडी, त्यानंतर पोळी ठेवलेली आहे. त्यानंतर आपण जे नागपंचमीसाठी बनवलेले स्पेशल दिंडे ठेवले, त्यानंतर भात ठेवला, त्याच्यावरती तुपाची थोडीशी धार सोडायची. हे नैवेद्याचं ताट इथे आपलं बनवून रेडी झालं. त्यानंतर मी देवबाप्पाला नैवेद्य दाखवला. अशा प्रकारे आम्ही हा सण साजरा केला नागपंचमीचा. Thank you, bye bye.